न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुक येथे थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसवी जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
यानंतर विद्यार्थिनी कुमारी नेहा वाघमारे वेळ काढून आपण तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
लेझिम आणि ढोल ताशांच्या गजरात सावळीविहीर गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली.
तसेच त्यानंतर एक छोटासा कार्यक्रम रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, मुख्याध्यापक विभागीय अधिकारी या आजच्या व्यस्त अशा कार्यक्रमात या ठिकाणी वेळ काढून उपस्थित आहेत.
याप्रसंगी विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्योजक भाऊसाहेब चंद्रभान चौधरी हे प्रमुख पाहुणे म्हणून तर प्रमुख वक्ते म्हणून प्राचार्य गोरक्षनाथ बनकर, उत्तर विभागीय संस्थेचे अधिकारी म्हणून तोरणे आदी उपस्थित होते.
जो चार पाच कार्यक्रम केला अगदी उत्स्फूर्तपणे त्यांनी केलेला आहे.
कोपरगाव येथील उद्योजक राजेंद्र कापसे, दिलीपराव डहाळे, व्हाईस चेअरमन रयत बँक, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब अण्णा चौधरी, सौ मनीषाताई बाबासाहेब चौधरी, स्थानिक सल्लागार समितीचे अध्यक्ष आणि अखिल भारतीय सरपंच महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, लोकनियुक्त सरपंच उमेशराव जपे, कोपरगाव येथील प्रसिद्ध उद्योजक राजेंद्रजी कापसे, कार्यकारी संचालक Sai power control private limited Kopargaon यांच्यातर्फे विद्यालयास दीड लाख रुपये किमतीचे आर ओ फिल्टर प्लांट देण्यात आले.
आपण न मागता त्यांनी आपल्याकडे केलेला आहे. अशा अनेक कामं ते करत असतात. यानंतर आजच्या कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ज्यावेळेस रयत शिक्षण संस्था स्थापन केली, शिक्षण संस्थेचे जे अध्यक्ष आहेत माननीय शरद पवार साहेब यांचं एक भाषण पाहिलं असेल पहा.
सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आर ओ फिल्टर प्लांटचे उद्घाटन करण्यात आले. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले.
आगलावे पाटील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांना देखील विनंती की त्यांनी सत्कारासाठी समोर यावे.
याप्रसंगी दहावीतील विद्यार्थिनी कुमारी जमदाडे अवंतिका नितीन, कुमारी नेहा राजू वाघमारे, कुमारी भक्ती रमेश तुरकने या विद्यार्थिनींनी कर्मवीर अण्णांबद्दल अतिशय सुंदर उत्कृष्ट शैलीत भाषण केले.
माजी विद्यार्थी आहे पहा निकम अविनाश भाऊसाहेब.
त्यामुळे कमिटीचे अध्यक्ष बाळासाहेब जपे आणि उद्योजक भाऊसाहेब चौधरी पाटील यांच्यातर्फे पाचशे रुपयांचे रोख बक्षीस या प्रसंगी त्यांना देण्यात आले.
मान्य प्रकारे आगलावे पाटील यांना विनंती की त्यांनी कृपेश या ठिकाणी सन्मान करावा.
विद्यालयात पार पडलेल्या रांगोळी क्रीडा, चित्रकला, निबंध या स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली.
या आभार आणि या विद्यार्थ्यांनी आपण ज्या नाव वाचल्यानंतर आपलं त्यानंतर तोलाची शर्यत प्रथम लहान गट मुलींमध्ये वायकर गौ, त्यानंतर पवार नेहा ज्ञानेश्वर, आर सोहम राजू इयत्ता सातवी, त्यानंतर गायकवाड कृष्णा अनिल इयत्ता नववी, खुर्ची मोठा गट प्रथम, निबंध स्पर्धा लहान गट प्रथम, त्यानंतर मोठ्या गटामध्ये निबंध स्पर्धा. आजचे जे चौधरी साहेब आलेले आहेत त्यांनी जवळजवळ दोन कॅरेट चार कॅरेट केळी आणि चारशे बिस्किट पुडे या ठिकाणी आपल्याला आणलेले आहेत. आगलावे पाटील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांना देखील विनंती की त्यांनी माजी विद्यार्थी आहे पहा निकम अविनाश भाऊसाहेब.
या प्रसंगी गोरक्षनाथ बनकर म्हणाले की रयतेचा वटवृक्ष कानाकोपऱ्यात पसरलेला आहे.
ईशस्तव मंगलदिनी मंगल समयी झाले आपले आगमन येथे, मंगलदिनी मंगल समयी झाले आपले आगमन येथे, करीतो स्वागत प्रेमे गावकरी स्वागत.
रयत ही फक्त आशिया खंडातील मोठी संस्था नसून संपूर्ण जगातील मोठी संस्था आहे. विद्यालयातील माजी विद्यार्थी भाऊसाहेब निकम याची जपान येथील नामांकित ओपन ऑफ कंपनी या ठिकाणी निवड झाली असून त्यास वीस लाख रुपये पॅकेज मिळाले असल्याचे संस्थेकडून सांगण्यात आले.
स्वागत नसे हे फक्त आहे हा जिव्हाळा. कुठेतरी त्यांचं
यावेळी मान्यवरांच्या हस्ते या कुटुंबाचा सत्कार करण्यात आला. उद्योजक भाऊसाहेब रामचंद्र चौधरी यांच्यातर्फे विद्यालयास तीन ते पाच लाख रुपये दरम्यान विद्यालयासाठी निधी देणार असल्याचे सांगण्यात आले. आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बाळासाहेब जपे म्हणाले की कर्मवीर अण्णांनी ज्ञानाची गंगा दीनदलित जनतेच्या शेवटच्या घरापर्यंत पोहोचवली. यासाठी त्यांना खूप त्रासही सहन करावा लागला. याबाबत अनेक उदाहरणे विद्यार्थ्यांना त्यांनी पटवून दिले.
जेव्हा जेव्हा
सदर कार्यक्रमासाठी मार्केट कमिटीचे संचालक शांताराम जपे, पत्रकार राजेंद्र दुंबळे, स्थानिक सल्लागार समितीचे सदस्य गणेश कापसे, किरण आगलावे, माजी सरपंच सोपनराव पवार, ग्रामपंचायत सदस्य गणेश आगलावे, दत्तात्रय आगलावे, दिलीपराव गायकवाड, नवनाथ अण्णा जपे, रामदास जपे, शिवाजीराव आगलावे, राजेंद्र कापसे, बाबासाहेब कापसे, भागचंद लोढा, सुनील जपे, विजय जपे, रतन गायकवाड, चंद्रकांत जपे, विनायक वाघमारे, सतीश वाघमारे, एकनाथ आरणे, मुख्याध्यापिका सौ Dahale madam, Khan sir, Kale Gore sir, Shrimati Kanade madam, Khedkar sir, Dhivar sir, Waghchaure sir आणि इतर सर्व शिक्षक, स्टाफ, ग्रामस्थ, विद्यार्थी आदी उपस्थित होते. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांना भोजनाचा लाभ देण्यात आला. तसेच बिस्किट आणि केळीचे वाटप करण्यात आले. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.